नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता, प्लीज मॅडम यूज करा. सिद्धी शेळके मॅडमच्या घरी आम्ही हे प्लेटेड मॉस्किटो नेट डोअर लावला आहे. मॅडम स्पेसिफिकली you केमध्ये शिकतात. मॅडम, मला तुम्हाला विचारायला आवडेल की हे आम्ही जे काम केलं, याचं मटेरियल, याची क्वालिटी तुम्हाला कशी वाटली?
मला हे फार जास्त आवडलेलं आहे, कारण आमच्या बाल्कनीमध्ये आधी फार अंधार असायचा, पण लाईक पूर्ण युटिलायझेशन नव्हतं आमच्या बाल्कनीमध्ये आणि आता हे सगळं केल्यावर आमच्या बाल्कनीला एक कम्प्लिटली न्यू लुक आलेला आहे.
हां.
आणि मी जशी क्वालिटी एक्सपेक्ट करत होते, कारण मी यू केमध्ये राहते, मी लोकांच्या गोष्टी बघते, तशीच क्वालिटी मला इथे भेटलेली आहे आणि मी फार खुश आहे ह्या कामाशी. सो I would recommend की तुम्ही पण जर काही न्यू लुक शोधत असला तर मग प्लीज असं काहीतरी करून घ्या किंवा ह्यांच्याकडून I would recommend. आम्हाला फार चांगली डिलिव्हरी आणि सर्व्हिस भेटली आहे.
Yes, thank you Siddhi ma'am. मला आज या इथं सिद्धी मॅडमचे तर मी आभार मानेनच, पण अ, मॅडमच्या आई अ, वैशाली मॅडम आहेत, त्यांचे मी आभार मानेन. त्यांनी आम्हाला रेफरन्स त्यांच्या शेजारी जे राहुल सर आहेत त्यांच्या घरी आम्ही काम केलं होतं, ते बघून त्यांनी आम्हाला हा रिकमेंड केला आणि त्याच्यानंतर आम्ही हे वर्क केलं. सिद्धी मॅम, तुम्ही आमची क्वालिटी आणि मटेरियल ॲप्रिशिएट केलं, ही आमच्यासाठी चांगली गोष्ट आहे, कारण you can directly compare with U K.
Thank you. Yes.
Yes, thank you so much.